योगी भाग 23वा. आपण ऐकत आहात शिवभारत. बाबाजी नरसप्रभू कैदेच्या भीतीने पुण्याच्या लाल महालात आले. त्यांना आलेल्या फरमानाने दादोजी मात्र भयंकर काळजीत पडले. आदिलशाहीशी आज ना उद्या राजांना टक्कर द्यावी लागणार हे दादोजींना स्पष्ट दिसत होते. मनातून ते निराश होत होते, थकत होते. राजांच्या किल्ल्यांचे बांधकाम पुरे होत आले होते. रोहिडेश्वर तोरण्याची तटबंदी भक्कम झाली होती. किल्ल्यावरच्या तोफांनी बुरुज सजले होते. किल्ल्याच्या सोप्या वाटा तासून घेण्यात आल्या होत्या. राजांची शिवंदही आता मोठा आकार घेत होती. रोहिडेश्वरावरती जमा केलेली 1000-1200 मावळे फौज 5-6 हजाराहून गेली होती. व्याप वाढत होता, त्याबरोबरच राजांच्या चिंताही वाढत होत्या. राजांना सर्वात मोठी चिंता वाटत होती ती दादोजींची. दादोजींचे वय झालं होतं. राजांच्या ह्या पुंडाईमुळे तर दादोजी फारच थकले. राजांना दिसत होतं, पण उपाय नव्हता. राजा पुण्याला गेले. दादोजींच्या बरोबर बोलत बसत, सारं वर्तमान त्यांच्या कानावर घालीत. दादोजी नुसते ऐकून घेत. आता सल्ला देणं त्यांनी बंद केलं होतं. होईल तेवढा जहागिरीचा बसल्या जागी बंदोबस्त पाहून बाकीचा वेळ ते ईश्वर चिंतनात खर्च करीत. राजे तोरण्यावर आले होते. त्यांच्या हातात काठी होती. दादोजींना काठी देत ते म्हणाले, पंत, पांढरीची काठी आहे, सरळ मिळाली. बहुधा पांढरी सरळ मिळत नाही, आपल्याकरता मुद्दाम आणली. पंतांनी काठी निरखली. राजा, काठी चांगली आहे, पण काय वृद्धापकाली काठीपेक्षा मुलांचाच आधार जास्त वाटतो. आधार तुमचा हवा राजा, काठीचा नव्हे. पंत असे का बोलतात? राजांनी विचारलं. पंतांना सावरून घेतले. ते म्हणाले, काही नाही राजा, काहीतरी बोलून गेलो, आता मन स्थिर राहत नाही, वय झालं ना. पंत वैद्यराज आहेत, त्यांच्याकडून औषध तरी. अहो राजा, काळजी करू नका, काही झालं नाही, मला आता हाती राहिले. ते आकाशाकडे बोट दाखवीत पंत म्हणाले, त्या वैद्यराजाच्या हाती. पंतांचं असं बोलणं ऐकले की राजा कष्टी म्हणत, पण घरच्या गोष्टीवर विचार करायला राजांना उसंत नव्हती. स्वराज्य उभारण्याचा ताण वाढत होता. त्याचा विचार एवढा एकच आता राजांच्या मनात होता. थोड्या दिवसात राजांची नर्स प्रभूंच्या संमतीने रोहिडा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. आणखीन एक भगवा झेंडा सह्याद्रीच्या शिखरावरती शोभू लागला. दादोजींना रोहिड्याची बातमी समजली. रोहिडेश्वर, तोरणा, आता रोहिडा. राजे फार झपाट्याने पुढे जात होते. जिजाऊ साहेबांचा त्यांना पाठिंबा होता. शहाजीराजांचं काही पत्र नव्हतं. पंतांनी अनेक खलिते पाठवले होते, त्यांची उत्तरे आली होती. शिवाजीराजांना सांभाळून घ्यावे, लक्षात ठेवा, एवढेच त्या पत्रातून होते. राजांनी आपलं मनसुबा शहाजी महाराजांना कळविला असा दाट संशय दादोजींना वाटत होता.
पूर्वी थोडी झोप लागे, तीही आताशा दादोजींना पारखी झाली. दिवस कसा तरी निघून रात्र त्यांना खायला उठत. रात्री असेच ते तळमळत होते. पाक्यातून गार वारा येत होता. गंगाबाई शांतपणे झोपी गेल्या. पंत मात्र डोळे सताड उघडे ठेवून विचार करीत होते. दादोजी पाटस परगण्याचे मलठाण गावचे हिशोबनीस. शहाजीराजांनी त्यांना आपल्या कारभारासाठी उचललं. महाराज साहेबांचा विश्वास बसला. पुणे जहागिरीचा कारभार आपल्या नावे करण्याची त्यांनी दादोजींना आज्ञा केली. शहाजी राजांच्या विश्वासामुळेच आदिलशाहीच्या दरबारचा सुद्धा दादोजींच्यावर भरोसा होता. त्यांनी दादोजींना अधिकार दिले होते. दादोजींच्या चेहऱ्यावरती स्मित झळकला. थोरल्या महाराज साहेबांचा केवढा विश्वास. जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे यांनी संपूर्ण जबाबदारी दादोजींच्या हाती सोपवून हा थोडा का विश्वास दादोजींनी त्याच निष्ठेने उचलला. जिजाऊ साहेबा शिवाजीराजांसह दादोजी पुण्यात आलं तेव्हा केवढे प्रश्न त्यांच्या समोर उभे होते. ठाव ठिकाणं नसलेल्या पुण्याची वस्तू वस्ती करायला माणसे शोधण्यापासून सुरुवात, दुष्काळातून उठलेला आणि बंडाव्यात पोळलेला मुलूक कब्जात आणायचा, वास्तू उभारण्यापासून सुरुवात करायची कुणाच्या सोबतीने? आजूबाजूला सोबत होत होती दाट रानाची, डोंगर कपारीची, भेटलीच तर चोर चिलटांची. पण गजाननाच्या कृपेनं सारं होत राहिलं. वाडं सजलं, वस्त्या झाल्या, बागा झाल्या, शेतीवाडी झाली, निवडुंगांचे भरघोस पिकात रूपांतर झाले. बेबनावाने धुंदावलेला 12 मावळ कब्जात आला. जहागिरीचा अंमल स्थिर झाला. एवढ्या अपार कष्टाने मिळवलेल्या उभ्या केलेल्या जहागिरीचं काय होणार? पुन्हा बंडाव्याची मोडली तर जाणार नाही ना? राजा दादोजींनी कूस बदलली पण विचार बदलला नाही. राजा पुण्याला आलं तेव्हा पुरते 6 वर्षांची नव्हते. राजांना शिकवायला शास्त्री ठेवले. वाढत्या वयात चांगले वस्ताद ठेवून त्यांना शास्त्र पारंगत करून घेतलं. कारभार शिकवला, मुलूख दाखविला, असं गुणी पोर हुडकून सापडायचे नाही. जे द्यावं तेथे राजाने उचललं. राजांनी विस्तवाशी खेळ मांडला नसता तर आदर्श जागीरदार म्हणून केवढं नाव झालं असतं. कारभाराला हा विचार ठीक, पण वीज हाती पकडणाऱ्या परशुरामाला आवरायचं कोणी? पुराणं वाचले ते देवांचं अनुकरण करायला निघाले. शस्त्रविद्या शिकले ते मृगयात रमले नाही. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न तरू लागलं. मुलूक दाखविला पण जहागीर दिसली नाही. दिसलं स्वतंत्र राज्य. फार उघड्या डोळ्यांनी राजांनी पाहिलं. याचा परिणाम दुसरा कारण शहाजीराजांच्या बंडाळीचं काय झालं? हम्पीच्या साम्राज्याचं, देवगिरीच्या साम्राज्याचं काय झालं? एवढी मोठी प्रबळ सत्ता येथे मोगलांच्या धाडीला टिकू शकली नाही. येतं कवळं स्वप्न टिकलं कसं? आणि दुर्दैवाने तसं घडलंच तर थोरल्या महाराजांना काय सांगणार? त्यांचा विश्वासघात होईल. कुणी केला? दादाजी. त्या अनर्थाला तुझ्याशिवाय दुसरं कोण जबाबदार? मी नाही, मी नाही.
दादोजी मोठ्यानं म्हणाले. त्यांचं सारं अंग घामाने भिजलं होतं. कासावीस झालेले दादोजी अंथरुणावर उठून बसले. गंगाबाई जाग्या झाल्या. घाबरून त्यांनी विचारलं, हो काय झालं? काही नाही, झोपा दादोजी म्हणाले. त्यांनी पंचांनी घाम पुसला. तांब्यातलं पाणी ते पेले. त्यांचं लक्ष देवघराकडे गेलं. वात मंदावली होती. पंतांनी उठून समईची काजळी झाडली. वात फरफरत मोठी झाली आणि देव्हाऱ्यातील गजाननाची मूर्ती त्या सौम्य प्रकाशात उजळली. पंतांनी हात जोडलं. परत त्या अंथरुणावर येऊन झोपले. बराच वेळ पंतांना झोप लागली नाही. पंत दचकून जागे झाले. गंगाबाई त्यांना हलवून जागे करीत होते. पंतांनी डोळे उघडताच गंगाबाईंनी विचारलं, स्वप्न पडलं का? घाम पुशीत पंत म्हणाले, हो, एवढं वाईट स्वप्न मला पडलंच नव्हतं. कसलं स्वप्न? राजे शिकारीला गेले होते. बरोबर कोणी नव्हतं. एक भलं मोठं अस्वल अचानक राजांच्या अंगावर आलं. राजांनी बार काढला तरी ते हसत येतच होतं. दोन पायावर उभं राहिलेलं ते अस्वल केवढं मोठं होतं. राजानं त्यांना गाठलं. अंगरख्यावर रक्त दिसलं. रक्त दिसलं ना मग ते चांगलंच. विषय बदलीत पंत म्हणाले, पहाट झाली, नुकतीच झाली, उठले होते. तोच तुमचा आवाज ऐकला, जागा केला. ठीक आहे, मीही उठतो. पंत सकाळी स्नान संध्या आटोपून कसबा गणपतीला जाऊन आले. कपडे करून जिजाऊ साहेबांच्याकडे गेले. पंतांनी विचारलं, राजा कुठं गेलं? शिवापूरला. केव्हा येणार आहे? जेवणाला येणार. असा निरोप आहे का? काही नाही, सहज विचारलं. अहो तुमचं भाग्य थोर म्हणून राजांच्या सारखे चिरंजीव तुम्हाला लाभले. जिजाऊ साहेब आश्चर्याने दादूंच्याकडे पाहत होत्या. कितीतरी दिवसांनी दादूजींच्या चेहऱ्यावर पूर्वीचे हास्य होतं. पंत म्हणले, खरंच सांगतो मासाहेब, राजा केवढं कष्ट घेतात. इतर जागीरदार पुत्रांसारखं झाले असते तर आपण काय करणार होतो? त्याचं श्रेय तुम्हाला आहे दादाजी. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, श्रेय कुठलं, आपली पुण्याई जबरदस्त असंच समजायला हवं. दादोजी दप्तरी गेले. जिजाऊ साहेबांना समाधान वाटलं. दादोजी आपल्या स्वतंत्र खोलीत काम करीत बसले होते. दप्तरीच्या अनेक वया मागून हिशेब पाहत होते. राजा भर उन्हातून अश्वपथकासह आले. मोदराने घोडा धरला. राजा पायउतार झालं. उन्हाची रप्पट झाल्याने काळी घोडी घामाने निथळत होती. ओठाळी फेसाळली होती. राजे मोद्दाराला म्हणाले, पागेत नेऊन चांगली पुसून काढा. दम केले गेले घरी वैरण देऊ नका. जी मोद्दार म्हणाला. महाराज प्रथम चौकात आले. बालकृष्ण समोर आले. हात जोडून ते म्हणाले, राजा पंतांनी आपली आठवण केली आहे. आमची आठवण? आणि यावेळी आणखी कोण आहे? राजांनी विचारलं. कोणी नाही, एकटेच आहे. चला आम्ही येतो. राजे पंतांच्याकडे खोलीकडे जात होते. पंतांनी तातडीनं का बोलवल्याचा अंदाज लागत नव्हता. पंत खोलीत बैठकीवर बसले होते. काहीतरी लिहित होते. वर न पाहता पंत म्हणाले, या राजे, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, बसा.
पंतांचं सारेच वर्तन नवं होतं. राजांना बसायचंही सुचलं नाही. काही वेळ असाच गेला. पंतांनी लिहिलेल्या कागदावर वाळू टाकली. कागद झाडला, बोरू नीट ठेवून दिला. दौत मिटली. नजर वर करीत पंत म्हणा, राज अहो उभे का बसा ना, आता आलात? हो, शिवापूरला गेलो होतो तेही समजलं. उठवलेलं रान पाहिलं का? कुठलं रान? राजा, आपण आता लहान नाही. मागे दुष्काळी आलेल्या 100 लोकांना तुम्हीच गाव वसवण्याचा कौल दिला होता. त्याचं विस्मरण झालेलं दिसतं. आम्ही समजलं नाही. पंत हसले. अलीकडे कारभारातलं लक्ष उडालंय, ध्यानी येणार कसं? राजे शिवापूरचं रान तोडून बागायत रान उठवण्याचा हुकूम दिलाय. ते तयार झालंय असं शामराव नीलकंठ सांगत होते. राजांच्या ध्यानी आलं. त्यांची नजर खाली वळली. ते म्हणाले, आमच्या लक्षात नव्हतं. पंत म्हणाला, राज आमचा आग्रह नाही, पण स्वराज्याचं तोरण कच्च्या पायावर बांधता येणार नाही. जीवाला जीव देणारी माणसं हुडकण्याच्या आधी त्यांची घरदारं सुरक्षित करावी लागतात. ते केलं की आपोआप माणसं गोळा होतात. तुम्ही रोहिडेश्वरी गेला होता ना? शिवापूरच्या मुक्कामात असताना राजा रोहिडेश्वरी गेले होते. हे दादोजींना कुणी सांगितलं हे राजांना कळत नव्हतं. मोजात करण्यासाठी राजांनी आपलं मावळं एकत्र केलं होते. दादोजींना तेही समजलं नसेल ना? दादोजी स्मित करीत म्हणाले, राजा तुमच्या हाकेला साथ देऊन किती मावळे तयार झाले? रोहिडेश्वरी गोळा झाले. राजाने निश्वास सोडला. ते म्हणाले, 7,000. त्यातले टिकणारे किती? राजाने एकदम मान उचलली. डोळ्यात संतापाची सूक्ष्म छटा तरळून गेली. ते म्हणाले, पंत, निष्ठेने गोळा झालेल्यांची थट्टा केलेली आम्हाला खपत नाही. मी थट्टा केली नाही. दादोजी स्थिर आवाजात म्हणाले, मोठं शब्द वापरून मोठ्या गोष्टी ठरत नाही राजा. रोहिडेश्वरी गोळा झाले ते नुसत्या तुमच्या हाकेनं. मग कोणाच्या? थोरल्या महाराजांच्या. पंत ऐका, राजा मुलूक स्थिर झाला नाही तोच पातशाहीविरुद्ध बंड करण्याइतपत मुलखात ताकद झालेली नाही. एवढी मोठी शिबंदी पोसण्याची तुमची कुवत नाही. भरपूर संपत्ती करीत राज्य उभं राहत नाही. मग जमलं तर कशासाठी का? तुमच्या भोवती जे जमा झाले ते शहाजीराजांच्या मुलासाठी, शिवाजीसाठी नव्हे. ती ताकद यायला अजून अवकाश आहे. आम्ही वाट पाहू. आदिलशाही तोवर थांबेल का राज? आता पुढचा बेत कोणता सांगा ना, निदान ऐकू द्या तरी. राजा धीर करून म्हणाले, किल्ला कोंढाणा. किल्ला कोंढाणा. दादूचे डोळे विस्फारले गेले. कोंढाणा म्हणजे आदिलशाहीचं मावळनाक. कोंढाणा घेण्या इतकं सोपं न वाटतं का? अरे ताकदीने नव्हे, समुच्चरण गड हाती येईल असं वाटतं. जमलं तर तेच करा, पंत म्हणाले. राजांचा कानावर विश्वास बसेना. त्यांचा चेहरा आनंदला. दादाजी सांगत होतं, राजा तुम्ही जे कराल ते पूर्ण विचारानं कराल, यावर आमचा विश्वास.
आम्ही आम्हाला बोलावलं ते एवढा कागद पाहण्यासाठी. हा एकदा नजरेखालून गेला. पंतांनी कागद तयार हाती दिला. काय हे? राजाने विचारलं. आपला 12 मावळाचा वसूल शिल्लक, त्याचा सविस्तर तपशील. राजांचा कागद धरलेला हात कापू लागला. राजा म्हणाला, पंत, आम्ही तुमच्यावर केव्हाच अविश्वास दाखविला नव्हता. ते पातक तसं मी म्हणत नाही. विपरीत अर्थ घेऊ नका. स्वराज्य उभं करीत आहात, ते उभं करायला लागणारा पैसा हाही महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी तुम्हाला एकदा ही तपशील समजणं आवश्यक. दादोजी, राजा शंका करू धरू नका. आयुष्यात मी खोटं बोललो नाही, आता कसं बोलेल? तुमच्यावर पुत्रवत प्रेम केलं आहे, त्या पलीकडे मी काही करू शकलो नाही. त्या भावनेला धक्का देणारं वर्तनही तुमच्या हातून घडलं नाही. पंतांचा कंठ भरून आला. श्वास घेऊन ते म्हणाले, राजा, आता आम्ही पिकलं पान. आमचा भरोसा काय? आज आहे तर उद्या नाही. माणसांचा भरोसा देता येत नाही. त्यात वय झालं, आम्ही थकलो. घ्याल ती माणसं पारखून घ्या. साऱ्यांचं ऐका, मनाला येईल पटेल तेच मात्र करा. तुमच्यासह पुण्यात आलो तेव्हा तुम्ही लहान होता. सारा मुलूक बेशिस्त होता. त्या मगदुरांना सारं आटोक्यात आणलं. तुम्हाला घेऊन सारा मुलूक फिरलो. गावन गाव 12 मावळ फिरलो. झाडाझुडपांचा देखील परिचय घडवला. त्याचं सार्थक घडत आहे, त्यात मला आनंद आहे. जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो. या खरीच्या जीर्ण कुडीची कोणतीच इच्छा मागं राहिली नाही. दमला असाल, मासाहेब वाट पाहत असतील, जा तुम्ही. राजांनी दादोजींचे पाय शिवलं. राजांचं मन भरून आलं. दादोजी म्हणाले, शतायुष्य भव, विजय भव. राजांचं मन भारावलं होतं. पाय उचलत नव्हते. दादोजी असे कधी वागले नव्हते, बोलले नव्हते. आपल्या विचारात राजा महाली गेले. मंचकावर बसून राहिले. सईबाई साहेबा मागे येऊन केव्हा उभे राहिले हे त्यांना कळलं नाही. कपडे उतरावेत ना हां म्हणत राजांनी मागं पाहिलं. काही न बोलता सईबाई साहेबांच्या हाती राजांनी पागोटं दिलं. तलवार उतरली. दुसऱ्याला सोडून ते बसून राहिले. महाली यायला वेळ लागला. मासाहेबांच्याकडे नाही, सई दादोजींकडे गेले होते. त्यांनी आठवण केली होती. सईबाई साहेब हसल्या. का हसल्यात राजांनी विचारलं. तरी सर एवढी गंभीर दिसते, काय घडलं? राजा हसलं, म्हणाले, हा मात्र तर्क चुकला. आज नेहमीप्रमाणे काहीच घडलं नाही. रोहिडेश्वरी सारे मावळे गोळा केल्याचं कळूनही दादोजी काही बोलले नाहीत. मग काय बोलले? तोच विचार करतोय आम्ही, तो नंतर करा. मासाहेब जेवणाची वाट पाहत आहे. राजा जेवून महाली आले. पलंगावर झोपलं. अंग जडावलं होतं, पण झोप येत नव्हती. सईबाई साहेब आला तेव्हा राजांनी विचारलं, जेवलात का? हो, लवकर जेवण झाली. लवकर कुठला, आज फार जेवलं, भूकच संपेना. सईबाई साहेबा पायथ्याला बसले. राजा काही बोलणार तोच हाकाले, शोभा. सईबाई साहेबा उभा राहिला. राजा पण उठले. मासाहेब आत आल्या. चेहरा म्लान होता, घाबरलेला होता. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, राजा, दादोजी घाबर झाले आहेत, चला.
मासाहेब वळा राजे महालाबाहेर धावले. पाठोपाठ मासाहेब सईबाईसाहेब धावले. दादोजींच्या निवासाबाहेर मनोहारी, अमात्य, डबीर गोळा झाले होते. राजे आत गेले. महाराज धावले. दादोजींच्या छातीवर हात ठेवीत ते म्हणाले, पंत काय झालं? आणि राजा ओरडला, अरे कुणी वैद्यांना बोलवा. हाताने इशारा करीत पंत म्हणे, नको, त्याचा आता उपयोग नाही. मासाहेबांचा हात तोंडावर गेला. त्या म्हणाले, पंतांनी काय घेतलं तर नाही ना? एक वार चमकून राजांनी मासाहेबांच्याकडे पाहिलं. क्षणात राजांच्या अंगाला मुंग्या सुटल्या. पंतांच्याकडे वळून राजा ओरडला, पंत हे खरं? दादोजी शांतपणाने म्हणाले, खरं आहे, आता वैद्यराज काही करू शकणार नाही. स्त्रियांच्या तोंडून दुःख उद्गार. गंगाबाई बसल्या जागी मूर्छित झाल्या. त्यांना सावरलं गेलं. राजांना हुंदका फुटला. दादोजी काय केलं ते? कोणत्या अपराधाची कठोर शिक्षा केली? म्हणत राजांनी मान वर केली. दादोजींच्या नजरेला नजर देत राजा म्हणाले, पंत आमच्या स्वराज्याचा एवढा कंटाळा आला होता तर तसं सांगायचं होतं. माझ्या हाताने मी बांधलेलं स्वराज्याचं तोरण उतरलं असतं. रडत राजांनी दादोजींच्या छातीवरती मस्तक ठेवलं. पंतांचा थरथरता हात राजांच्या केसावरून फिरवला गेला. पंत म्हणा, रडू नका राजे, असं अशुभ बोलू नका. आता फार वेळ नाही, पुष्कळ सांगायचं आहे, ऐका. राजांची मान उचलली. पंत सांगत होते, तुमच्यावर माझा राग नाही, वैतागून मी जात नाही, पण राजा आम्ही पडलो जुनी माणसं, तुम्ही तरुणांची छाती आमच्या जवळ कुठली. डोंगर कपारी जन्मलेला झरा हाताशी येईल त्या ओढ्या नाही संगत करी नदी भरून सागराला भेटायला जातो. या प्रवाहाला संतपणाची, खळखळाटाची, प्रपातांची भीती कुठली? पण आम्ही जुनी माणसं डबक्यासारखी उन्हाच्या भीतीनं आटत जाणं एवढंच ठाऊक असतं. तुमची धाव आमच्याजवळ नाही राजा. पंत ऐका राजा, तुम्ही जो खेळ मांडला तो सरला तर पृथ्वीमोलाचं कौतुक आहे, पण दुर्दैवानं अपयश आलं तर राजा, यशाचं कौतुक सारेच करतात, पण अपयश आलं तर बोल मोजक्यांनाच लागतो. स्वतंत्र संस्थापकाला लुटारू बंडखोर बनायला फार वेळ लागत नाही. आयुष्यभर इमाने इतबारे थोरल्या राजांची सेवा केली, बोल लावून घेतला नाही. वृद्धापकाली अपयशाच्या भीतीनं मन कचरतं राज. रंगीत कपड्यांना मळ सोसतं, पण श्वेत वस्त्र परिधान केलं तर त्याला एवढाही डाग खपत नाही. तो चटकन साऱ्यांच्या नजरेत भरतो. राजांच्या अश्रूंना खळ नव्हता. ते म्हणाले, पंत कसली भीती बाळगली? अपयश आलं तर आनंदानं सहन करावं, हे तुम्हीच सांगितलं ना? डावा हात हलवीत पंत म्हणाले, नाही राजा, त्या अपयशाला मी भीत नाही. बंगलोरहून थोरल्या महाराज साहेबांनी माझ्या जबाबदारीवर तुम्हाला आणि मासाहेबांना पाठवलं. तेव्हा ते म्हणाले, दादोजी आमची अमानत तुमच्या हाती देतो, जीव मोलानं सांभाळा. तुमच्यामुळं मी निश्चिंत आहे. भीती वाटत होती त्यांच्या एका शब्दाची, बोलाचं. राज पाणी. राजांनी पाणी पाजलं. दादोजींचा घाम टिपला. दादोजी म्हणाले, मासाहेब देव्हाऱ्यात गंगोतोक आहे, तुळशीपत्र आहे. राजे आम्हाला मांडी द्या. राजांनी डोळे टिपलं, मांडी दिली. दादोजी जिजाऊ साहेबांना म्हणाले, मासाहेब माझं नशीब थोर म्हणून तुमच्या राजांच्या डोळ्यातले अश्रू पाहण्याचं भाग्य मला अंतकाली लाभत आहे.
देवाने देखील याचा हेवा करावा. पंतांनी गंगोदक घेतलं, जिभेवर तुळशीपत्र ठेवलं, हुंदक्याचा आवाज चढत होता. राजे दादोजींचं मस्तक धरत होते. सारी ताकद एकटून दादोजी जड आवाजात म्हणे, मासाहेब, राजांना सांभाळा. ते आता मोठे झाले, कर्ते झाले, त्यांचं उदंड यश पहा, आमच्यासारखे दुबळे होऊ नका राजे. राजा वाकला, अश्रू दादोजींच्या कपाळावर पडत होते. ओठ पुटपुटले, शब्द उमटले, रडू नका, येतो आम्ही. राजांचे अश्रू पुसायला पंतांचा डावा हात उचलला गेला आणि शेवटचे शब्द पटले, राज. आणि उंचावलेला हात मात्र कोसळला आणि दादोजी पंत नावाचा अध्याय मात्र स्वराज्यातून मात्र कायमचाच पुसला गेला. दादोजींचा अंत झाला. इथेच मात्र पहिल्या भागाचं संपूर्ण शिवभारत मात्र संपलं. जय जिजाऊ, जय शिवराय.